आज दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी केंद्रीय हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं आहे बोधले महाराजांच्या हस्ते. केंद्रीय हॉस्पिटल हे तांदूळवाडी रोड, मोहा रोड, रंगीला चौक, कळंब येथे आपण <clears throat> टाकलेलं आहे. आणि ह्या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या सुविधा, डिलिव्हरी आहे, गर्भाशयाच्या गाठी आहेत, कॅन्सरच्या गाठी आहेत, hernia, hydrocele, anorectal surgery, piles, fistula, fissure आणि बाकी मेडिसिन आणि सर्व प्रकारच्या बिमारी किंवा सर्व प्रकारचे ऑपरेशन या ठिकाणी होतील अशी सुविधा आपण करून ठेवलेली आहे. मी स्वतः MBBS, DGO आणि ॲनोरेक्टल सर्जरी, क्रिटिकल केअरमध्ये काम केलेलं असल्यामुळे मी हे सगळ्या गोष्टींची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. आणि काही डॉक्टर्स बाहेरूनही येतील ऑपरेशनसाठी आणि त्यानंतर पोस्ट ऑपरेटिव्ह मी सगळं बघणार आहे. आणि गोरगरीब लोकांसाठी सुविधा याच्यासाठी चांगली आहे, कारण आपण माफक दरामध्ये लोकांपेक्षा एक 30-40% कमी पैसे घेऊन त्यांना चांगल्यात चांगली सुविधा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. गोंदिया येथे बाई गंगाबाई स्त्री रुग्णालय येथे काम केलेलं आहे. तिथे हजारो लोकांच्या डिलिव्हरी, ऑपरेशन, ॲबॉर्शन, सीझर, बच्चेदार गर्भाशयाचे operation, hydrocele, hernia, piles, fistula, fissure सर्व प्रकारचे ऑपरेशन सरकारीमध्ये करून गोरगरीब लोकांना त्याचा लाभ मी दिलेला आहे. मी कळंबला मागच्या एक वर्षापासून उपजिल्हा रुग्णालय कळंबमध्ये आहे. त्या ठिकाणी मी 100 ते 150 ऑपरेशन आत्तापर्यंत केलेले आहे. 1.5 वर्षापासून आहे. मी गोंदियाला असताना आता आपण 22 वर्ष सर्व्हिस दिल्यानंतर मला असं वाटलं की आता आपण आपल्या गावाकडे जावं केजला आणि त्या ठिकाणी सरकारी दवाखान्यात काम करावं, लोकांना सुविधा द्यावी. परंतु काय झालं, माझी बदली केजला न होता योगायोगाने कळंबला झाली आणि कळंबला झाल्यानंतर मग आमचे छोटे बंधू म्हणले की काय हरकत नाही, केज कळंब एकच आहे, तुम्ही इथं या, आपलाच एरिया आहे. म्हणून मग मी कळंबला आलो आणि कळंबला इकडच्या लोकांचं प्रेम वगैरे बघून मला असं वाटलं की आपण आता इथं स्थायिक होणं आणि इथंच दवाखाना टाकणं योग्य राहील.
ओके.